राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, 2 दिवस व्हिडिओ का बनवले नाही तर त्याला कारणं तसेच होते आणि आज ते कारणं तुमच्यासमोर सांगावं म्हणून मी हा व्हिडिओ करू राहिलो. हां, तर म्हणजे तेच कारण सांगा. सर का तिकडं बस रे, पलीकडून इकडून बस. हां, तर आई काय चाललं?
राम राम भावानो बहिणीनो.
हां,
तुम्ही म्हणता आज 2-3 दिवसापासून कुठं गायब झाले होते?
नमस्कार. जय जय हरी जय हरी.
नमस्कार, जय हरी.
दादा तू, दादा तू, तू हास कर.
दादा राम राम कर. हा, राम राम. तर व्हिडिओ न बनवण्याचं कारण असं होतं का तुम्हाला माहीत होतं माझा गुडघा दुखू राहिला. मग बऱ्याच जणांचे फोन आले, काहींच्या कमेंट आल्या का हे दादा गप पिशी दे, हे गप औषध आहे त्याच्यात.
ते पिशी ती दवाखान्यात औषध आहे पप्पाचे.
तर बऱ्याच जणांचे फोन आले, कमेंट आल्या का नेमकं काय भानगड आहे बुवा त्याच्यात, कशाचे दवाखान्यात का नाही गेले बुवा तुम्ही? माझे औषध आहे त्याच्यात, लई येड्यावानी करतो हा. गपस होतो का 5 मिनिटं? पहा कसा उभा राहिला लगेच,
हास हास.
हसतो का? बळच हसतो आहे ना. हा, त्याच्यात हे औषध गोळ्या आहेत माझ्या. हा, तर बऱ्याच जणांच्या भावांच्या बहिणींच्या कमेंट आल्या, फोन आले का तुम्ही दवाखान्यात का नाही गेले? आणि तुमच्या त्याच्या व्हिडिओमध्ये नानींना पण सांगितलं का मी दवाखान्यात गेलोच नाही म्हणून. तर दवाखान्यात का नाही गेलो तर खरी परिस्थिती सांगतो बरं तुम्हाला मी. खरं सांगतो, माझ्याकडे ना पैसेच नव्हते, तारामळ चालू होती. मग आपण आईला सुद्धा हसू आलं, कारण तिला वाटतं का बुवा घरातल्या आपल्या अडचणी लोकांना सांगून काय उपयोग नाही होत. माझ्याकडे खरं म्हणजे ना पैसे नव्हते. मग
अहो पण मी म्हणत होते ना पैसे आज ना उद्या येतील, पण तुम्ही दवाखान्यात जा. तुम्हाला मी म्हणले होते की नव्हते? हं?
अरे पण पैसे नसल्यानंतर माणसाला सगळे नाटकं येतात, पैशाचं नाटक करता येत नाही.
अहो खरं आहे तुमचं, मला पटत, सगळं पटत, पण मग
माझ्याकडं पैसे नव्हते, मी इकडून तिकडून थोडा जुगाड लावला. सकाळी दूध घालायला गेल्यानंतर एक जणाकडून उसने घेतले आणि मी आज फायनली दवाखान्यात गेलो. दवाखान्यात आता तुम्हाला बरेच भाऊ बहीण काय म्हणते माहिती आहे का, का तू खोटं बोलतो. खोटं नाही बोलत. हबा मी दवाखान्यात गेलो, हबा गुडघ्याचा एक्सरे काढला, दिसतो ना तुम्हाला आता गुडघ्याचा एक्सरे काढला. आता याच्यावरती नाव पण येईल तुम्हाला, इथं दिसत असेल नाव, बघा इथं दिसतं का? हां, इथं नाव पण आहे. तर गुडघ्याचा एक्सरे काढला. त्याच्यानंतर हवा हवा गोळ्याचं पाकिट. धन्वंतरी हॉस्पिटल दवाखान्यात गेलो, गोळ्या बिळ्या दिल्या त्यांनी आणि म्हणजे हे केलं. त्याच्यानंतर हवा तुम्हाला गोळ्या दाखव. हवा गोळ्या दिसल्या का? बरं, गोळ्या दिल्या पिशवीत आणि हवा हा गुडघ्याला लावायला बेल्ट दिला. तर आता डॉक्टरांनी सांगितलं काय हे मी तुम्हाला सांगतो. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मी ते गाई पुढं सटकलो ना, गाई खाली शेणावरून पाय सटकला आणि पाय माझा पिळला. तर त्याच्यानंतर गुडघ्याच्या दोन्ही बाजूला जे अलाइनमेंट असते आपल्या, आता हे याला कशी या बाबा, हे कसं आहे, हे अशी दोन्ही बाजूला अलाइनमेंट असते. तर ती अलाइनमेंट ताणली गेली, तिथलच्या ज्या शिरा होत्या त्या ताणल्या गेल्या, त्याच्यामुळं गुडघ्याला प्रॉब्लेम झाला. आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आलं का हे जे झालं आहे तुमचं, तर हे जर तुम्ही लवकर आले असते तर तुम्हाला 100% लवकर गुण आला असता. म्हणजे हे काय बरं होण्यासारखं नाही आहे बाबा, ना असं लय टेन्शन आहे, धोका आहे ना काय, तसं काहीच नाही. फक्त लवकर गेलो असतो तर लवकर गुण आला असता.
मग आम्ही म्हणत होतो यांना का तुम्ही जा, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण म्हणत होते ना मी, घ्या तुम्ही कोणाकडून तरी पगार झाला का देता येईल त्यांच्यावाले उसने पैसे, पण तुम्ही ऐकलं का मावालं?
अरे
मग इतकं अंगावर दुखणं काढलं.
भावांनो, मला आहे ना आबा, मी थोडा स्वाभिमानी माणूस आहे. मला कोणाकडून पैसे घेऊन काही गोष्टी करायला अजिबात इंटरेस्ट येत नाही.
अहो सगळं खरं आहे तुमचं.
आपल्याकडं जर असले तर तिथं पैसे द्यायचे. आता तुम्हाला खोटं वाटन, मी तुम्हाला आता त्याचे स्क्रीनशॉट नाही टाकू शकत. मी अक्षरशः डॉक्टरांचे किती झाले होते, 300 रुपये. डॉक्टरांनी 300 रुपये घेतले. त्याच्यानंतर फोटोचे 200 रुपये घेतले. त्याच्यानंतर 1070 रुपयाच्या गोळ्या आणि हा बेल्ट झाला. म्हणजे असे 1600-1700 रुपये काहीतरी मला लागले, 1700 रुपये. तर अक्षरशः मला कुणाची शपथ घ्यायला लावा, माझ्या खात्यावरती आता फक्त 50-52 रुपयाच्या आसपास पैसे शिल्लक राहिले. आईला हसू येतं, आईला वाटतं मी खोटंच बोलतो, तरी बी 50-52 रुपये शिल्लक राहिले. मग त्याला इलाज नाही, पण माणूस काहीच करू शकत नाही. पैशापुढं भूत नाचत येत.
आपण एका सगळ्या याचे कारण सांगू शकतो, पण पैशाचं नाटक नाही, नाहीच करू शकत नाटक पैशाचं, असं आहे ना.
पैशाचं नाही नाटक करू शकत आपण, बरोबर आहे का नाही?
मग
आणि म्हणजे आईला हसू का येतं माहिती आहे का? आईला वाटतं का बुवा घरातल्या चव घालू नये.
चव घालून.
आईला वाटतं आपली चव घालू नये. आता चव घालायचा विषय येत नाही. आपण आपले जे काही आहेत, ज्या घडामोडी राहत्या दररोजच्या, त्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी शेअर करीत असतो. त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्ट, आज काय जेवलो हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं माझ्याकडे पैसे आहे नाही आहे, मी काय दीक्षिताची अवलाद नाही. आणि मला तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मी मेकअप करून पावडर लावून असे तसे माझे कधीच व्हिडिओ नसते. मी जसा आहे तसाच तुमच्या समोर राहतो. आता शर्ट फाटलेला आहे, कुठे गेला? ह्या बा, हवा हवा
आता शर्ट नाही पण.
हवा हवा, शर्ट फाटलेला आहे. पण मग मी काय कपडे बदलून व्हिडिओ केला का? जसं रानातून आलो फक्त हातपाय धुतले, गुरु दूध घेऊन गेला आणि मी आहे तसाच तुमच्या समोर आलो. ह्या गोष्टी मला आवडतच नाही. मेकअप करायचा आणि मग व्हिडिओ करायचे आणि मग मोठ्यापणा आणि ते अजिबात नाही. जे आहे ते आहे. आपलं कसं जसं आहे तसं.
मग काय त्याच काय विषय आहे का? आपण शेतकरीच आहे. आपण काय लिस्टीप लावून आणि आमकं लावून तमकं लावून आपले व्हिडिओ राहतच
शेतकरीचे
असं आहे, शेतकऱ्याकडे जातं किती कण येतं परत, असं राहत असतं.
नाही.
हा
मग आता तसं राहतच असतं. ते काय दररोज सारे दिवस सारखे नाही राहती. माणूस म्हणतो ना सारे दिवस सारखे नाही, कधी असं राहतं कधी तसं.
नाही राहत. तुझा आवाज कोण बदलला आज?
मला लय डोकं दुखू राहिलं, सर्दी झाली मला.
हा बा, तिचं बी डोकं दुखू राहिलं, सर्दी झाली, तिला बी दवाखान्यात न्यायला पैसे नाही. आता गुरुजवळ किती पैसे दिले तो? खरे सांगायचे 30 रुपये दिले आणि मेडिकलमधून गोळ्या आणायला सांगितले.
30 रुपये. मग आता काय करणार? अंकन करणार.
फुगिरी नाही मारायची.
हं.
म्हणजे माझ्याकडे लय पैसे आहे आणि मी लय मोठा आहे आणि मला असं आहे, अजिबात नाही.
मग आता आहे तसं आहे आपलं पहिले.
मी गरीबच आहे आणि गरीबच भाऊ आहे तुमचा, गरीबच बहीण आहे. त्याच्यामुळं काय फुगिरी हा विषय नाही येत आपल्याकडे.
हं.
तुम्ही एकदा या माझ्याकडं, मला भेटा आणि मग तुम्ही सांगा का मी फुगीर आहे, गरीब आहे का कसं आहे.
आहे तसं आहे.
आहे असाच आहे मी. मी गावात वागताना बी असाच वागतो, समाजात बिमाजात सगळं असाच राहतोय मी. मला फुगिरी आवडत नाही, बरोबर आहे की नाही?
आपल्याच रक्तातूनच नाही ते फुगीरी, त्याच्यामुळं काय आहे?
तर हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. दवाखान्यात गेलो होतो, बऱ्याच भावांचे बहिणींचे मेसेज आले, कमेंट आल्या, ते त्या सोनलताईचा फोन आल्या 2-3 वेळेस,
काय आलं फोन? <laughs>
फोन आले,
तर नाना कसे म्हणून राहिले, म्हणायचं ना फोन आलं का, फोन आले. <laughs>
फोन आले,
असं येऊ राहिलं नाही काय.
बरंच हसायची कामं चालू आहे.
मग आता काय करता?
तर किती दुःख असलं तरी हसावंच लागतं आणि कुणी विचारलं ना कसं आहे तर मजेतच म्हणावं लागतं, बरोबर आहे ना?
मग हा, मस्त एकच नंबर.
असं आहे ना.
मग आहेच ना.
म्हणजे आपल्या मनात कितीही दुःख असलं तरी हसावंच लागतं.
हा.
आणि कुणी विचारलं ना कसं आहेस, तर मजेत असंच म्हणावं लागतं.
मजेत.
बरोबर आहे की नाही?
मग.
तर ते तर सोनलताईचे बरेच 2-4 वेळेस फोन बिन आले, म्हणून आज विचार केला. काल संध्याकाळीच फोन आला होता, आपण तिथं बसलो नव्हतो का?
हा.
काल संध्याकाळीच फोन आला, म्हणजे दादा तुम्ही दवाखान्यात का गेले नाही? ती सुद्धा मला म्हणाली होती का मी पैसे पाठवून देते. मी म्हणलं नको पैसे, बहिणीचं घेऊ नये. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना, बहिणीच नको.
बहिणीचं घेऊ नये.
हम्म.
तेव्हा असं असं घडलं ते तुमच्यासमोर सांगितलं. तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवू, ती तुमची मर्जी. पण मी गरीब आहे आणि मी आहे तेच तुमच्यासमोर मांडलं. बरोबर आहे की नाही? तर
बरोबर आहे ना, मग आपण काय खोटं नाटं थोडी सांगू राहिलो का, त्याच्यात काही विषय नाही.
नाही. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, नाही आवडला ना तुम्हाला वरती लोटून द्या, माझी बळजबरीच नाही.
कमेंट करा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय हरी.
राम राम.
घ्या.